नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा मी आले कुठं आज, घरगुती ब्युटी पार्लर माझ्या आईच्या घराच्या जवळ. तिथं पार्लरमध्ये आले मी आणि माझ्या भावाची मुलगी. आरोहीला चल म्हणलं तर नाही म्हणले, आम्हाला दोघींना अनमोलने गाडीवर सोडवलं. तर आले बघा इथं वरती आहे ब्युटी पार्लर. तिला माहिती आहे, तिने दाखवलं बरोबर. आणि आम्ही आलेलो आहे, त्यावर चालले आम्ही. मी चालले तिच्या मागं मागं, तिला बरोबर माहिती आहे. ती आलेली पहिली तिच्या मम्मी बरं, माझ्या बहिणी बरं, तिला बरोबर माहिती आहे. मला बरोबर म्हणायला लागली, आत्या चल इथून रस्ता आहे बघ, इथं वरती आहे पार्लर. तसं माहिती म्हणजे इथं हेच यामध्ये, पण आतमध्ये गेली नव्हती बघा. तिच्या पाठीमागं मी चालली. लय हुशार आहे माझ्या भावाची मुलगी, तीनच वर्षाची पण खूप हुशार आहे. बघा त्या बघा कशी चालली. कुठं होती, कुठं होती मांजर आणि काय केलं बघा, तिने आणलं बरोबर मला पार्लर मध्ये. कशी आलेली आहे हुशार माझ्या भावाची मुलगी. मध्येच पोरं काय पण बोलतात एडिटिंग करताना, काही बोलले तो कशी बघते. मला म्हणले आत्या ये आतमध्ये चल. छान घरगुतीच ब्युटी पार्लर बघा किती सुंदर आहे, मस्त एकदम. कसं आहे ब्युटी पार्लर कमेंटमध्ये नक्की सांगा. तिच्या मम्मी बरोबर ती आलती, बसली बघा खुर्चीवर कशी. तिला केस कापूया म्हणलं तर नको म्हणती, नाही म्हणती उद्या सकाळी येऊ, आता मला आंघोळ करायला लागेल. बसले आम्ही तर बघा इथे झोका आहे त्यांच्या गेले जिन्यामध्ये, तर मग झोका खेळायचं म्हणलं. बाकी किती छान वातावरण आहे संध्याकाळच्या वेळेस बघा, मस्त एकदम छान. सहा वाजलेले संध्याकाळचे, त्याच्यामुळे ऊन बिन काही नाही, एकदम छान हवा सुटलेली, वातावरण एकदम छान. आमच्या प्रशब्दीला बसवलं झोक्यात, नको म्हणायला लागली, तर पाईप व्यवस्थित नाही, घाबरायला लागली. तिला मी आणलं आतमध्ये, कारण ती गॅलरी आहे ना. ते चाललंय ब्रो, दोन तीन जण आहेत, दोन चार जण पेशंट बसले. आमची प्रशब्दी बसली खुर्चीवर, कशी छोट्या खुर्ची बसली. झाला आमचा, आता चाललोय आम्ही. मग अनमोल गाडी घेऊन चाललाय. <laughs> गाडीवरती म्हणलं चल, मी म्हणलं चल बाबा जराशी लांबच आहे तर चल. निघालोय आम्ही. प्रशब्दी पुढं बसली, आजवर जाताना मध्ये बसली होती, आता म्हणली दादा मला पुढं बसायचंय, पुढं गेली गाडीवर. लय बोलती आमची प्रशब्दी.
बघा किती छान वातावरण आहे आमच्या इथलं. संध्याकाळचे सहा साडेसहा झाले, माणसं सगळे फिरायला निघलीत बाहेर. दिवसभर उन्हामुळं कोणी बाहेर निघत नाही. तर तो म्हणला चल मम्मी तुला अजून थोडेसे लांब शाळेपर्यंत एक राऊंड मारून आणतो. तो मला घेऊन आले, प्रशांतीला सोडलं घरी आणि मला म्हणला चल मम्मी तुला चक्कर मारून आणतो एक, चल जरा हवेला, आम्ही रोज जातो फिराय, तर चक्कर माराय आणले मला शाळेपर्यंत. आईच्या घराच्या जवळच लय मोठं हायस्कूल आहे, तुकडोजी हायस्कूल म्हणून. हे बघा दुकान आमच्या इथली. चाललंय आता, चल म्हणलं मम्मी. हे बघा आम्ही चाललो तुकडोजी हायस्कूलपर्यंत जरा, म्हणलं मम्मी फिरवून आणतो. बघा आमच्या आईच्या इथला एरिया. हे आमच्या ओळखीचंच आहेत, पाहुण्यांचा मुलगा बाय करत होता दादाला, दादा बाय म्हणत होता. सायकलवर आलता दुकानात काहीतरी घ्यायला. आमच्या आईच्या इथला एरिया आहे सगळा. इकडे तुकडोजी हायस्कूलपर्यंत बघा, इकडे तुकडोजी हायस्कूल सुरू होती. आलो आम्ही परत फिरून तिकडून, म्हणले तिथपर्यंत गेलो आणि आलो लगेच. हवेमुळे मला फोन पण पकडाय ना, एवढा फोन हलत होता ना, काहीच समजत नव्हतं कसा व्हिडिओ काढावा. आणि लहान मुलने घरी म्हणलं मम्मी उद्या आपण मार्केटमध्ये तुला नेतो. म्हणलं ठीक आहे चालेल. लय फास्ट चालतं बा. आता संध्याकाळ झाली, स्वयंपाक चालू आहे इकडं, वहिनी करती स्वयंपाक. आम्ही घरी आलो तर बघितलं स्वयंपाक चालू आहे. मी लगेच व्हिडिओ काढायला घेतला. कुरड्या तळती वहिनी, भजे तयार होतात, स्वयंपाक झालेला आहे. तर आज अक्षय तृतीयानिमित्त स्पेशल बेत आहे. आमरस पुरी, भजे, बटाट्याची भाजी, कुरड्या, पापड. आरोही आणि प्रशांती बसले जेवायला. माझी बहीण आणि वहिनी जेवण वाढती. मी बसले पाठीमागं व्हिडिओ काढत. तर मला वाढलंय जेवण बघा. मी काही आमरस घेतला नाही, कारण मी काही आमरस खात नाही कधीच.